नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन लागू करण्याच्या प्रस्तावावर मोठा निर्णय, मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, काल दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांमध्ये रोष वाढत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा प्रस्ताव आज रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर करण्यात येणार आहे. म्हणजे यावर सकारात्मक निर्णय घेतल्यास आज रोजी अधिसूचना निर्गमित होईल. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बेमुदत संप आयोजित असल्याने तसेच विधानसभा निवडणुका जवळ आल्याने राज्य शासनाकडून आज रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सदर सुधारित राष्ट्रीय योजनेबाबतचा प्रस्ताव चर्चेसाठी ठेवण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. यावर महागाई भत्ता मिळेल याबाबत अद्याप माहिती नाही. तसेच सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये जुने पेन्शनप्रमाणे सेवानिवृत्ती उपदान, भविष्य निर्वाह निधी खाते असे लाभ दिले जाण्याची शक्यता आहे. परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कर्मचारी व सरकारचे योगदान कायम असणार आहे. कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन द्यायची की राष्ट्रीय पेन्शनचा लाभ घ्यायचा हे ऐच्छिक असणार आहे. याकरता एका महिन्यात निवडणीचा पर्याय देण्यात द्यावा लागणार आहे. आणि आठ लाखापेक्षा अधिक अधिकारी कर्मचाऱ्यांना सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.